पुण्यातील बावधन परिसरामध्ये हेलिकॉप्टर कोसळलं, तिघांचा मृत्यू, दोन पायलटसह आणखी एकाचा मृत्यू. खासदार सुनील तटकरे याच हेलिकॉप्टरने प्रवास करणार होते. अपघातात दोन पायलट आणि एका इंजिनियरचा मृत्यू. हिंजवडी पोलीस घटनास्थळी दाखल. पुण्यात हेलिकॉप्टर दुर्घटना, बावधन परिसरात हेलिकॉप्टर कोसळलं, तीन जण गंभीर असल्याची माहिती. सकाळी पावणे सातच्या दरम्यानची घटना. ऑक्सफर्ड गोल्फ क्लबच्या हेलिपॅडवरून उड्डाण केल्यानंतर अपघात. दाट धुक्यामुळे हेलिकॉप्टर कोसळल्याची शक्यता. मिळालेल्या माहितीनुसार दोन पायलट आणि एका इंजिनियरचा मृत्यू झाला असून याच हेलिकॉप्टरनं राष्ट्रवादीचे नेते खासदार सुनील तटकरे प्रवास करणार होते. नशीब बलवत्तर खासदार सुनील तटकरे या हेलिकॉप्टरमध्ये नव्हते. दाट धुक्यामुळे या हा अपघात झाल्याची माहिती आहे. उड्डाण केल्यानंतर काही अंतरावरच झाला अपघात. Bureau report, Tej Marathi news, Pune.
किती वाजता माहिती आली याची?
साडेसात वाजता त्यांनी टेक ऑफ केलेला आहे. ऑक्सफर्ड चं हेलिपॅड आहे, तिथून साडेसात वाजता टेक ऑफ केलेला आहे. त्याच्यानंतर पाच मिनिटांनी ही घटना घडलेली आहे. सिव्हिअर फॉग होता, फॉगमुळे ॲक्सिडेंट झालेला आहे. अ, बाकी डिटेल्स आता सगळी चौकशीनंतर निष्पन्न होतील. Thank you.
अ, हे Helicopter private होतं की काय?
झालं, संपलं.
खरं तर आपण पाहतोय.
संपलं.